नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
दिविजा वृद्धाश्रमात अवतरले अवघे पंढरपूर, आजी आजोबा झाले विठ्ठलाच्या भक्तीत तल्लीन. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली तालुक्यातील असलदे गावातील दिविजा वृद्धाश्रमात आषाढी एकादशीचे औचित्य साधून प्रति पंढरपूर दिविजा वृद्धाश्रमात साकार केले. आश्रमातील कर्मचाऱ्यांच्या सहकार्याने आजी आजोबांनी वारकरी वेशभूषा परिधान केली. यावेळी आजी आजोबांनी विठ्ठल रुक्मिणी, ज्ञानदेव सोपान, निवृत्तीनाथ व मुक्ताई यांचा पेहराव केला, तर इतर आजी आजोबांनी वारकरी पेहराव घातल्यामुळे आश्रमातील संपूर्ण वातावरण भक्तिमय झाले होते. रविवारी दिवसभर आश्रमात भक्तिमय वातावरण होते. ढोल ताशाच्या तालावर विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीची पारंपरिक पद्धतीने पूजा अर्चा केली गेली. आश्रमाचे खजिनदार अविनाश फाटक यांनी सपत्नीक विठ्ठल रुक्मिणीची पूजा करून आरती केली. दिविजा वृद्धाश्रमातील आजी आजोबांची वारीची ओढ पाहून दिविजा वृद्धाश्रमाचे संचालक संदेश चेटे यांनी आपल्या संपूर्ण कर्मचाऱ्यांच्या मदतीने अवघे पंढरपूरच दिविजा वृद्धाश्रमात अवतरले. वयोमानामुळे थकलेल्या आजी आजोबांना आनंदाचे क्षण जगता यावे यासाठी सौ मैथिली फाटक यांनी आपल्या शाळेतील ओशिवरा माणिकजी मनपा शाळा सेवानिवृत्त शिक्षकांना घेऊन पंढरपूर वारीचे सुंदर पथनाट्य सादर केले. या पथनाट्यामुळे आजी आजोबा भारावून गेले. आश्रमातील आजींनी नऊवारी साड्या तर आजोबांनी धोतर, सदरे, लेंगे, टोप्या, गळ्यात तुळशीमाळा, कपाळी कस्तुरी टिळा लावून या कार्यक्रमाला आगळी वेगळी शोभा आणली होती. तर आश्रमातील महिला कर्मचाऱ्यांनी या रंगलेल्या कार्यक्रमास भजनाची जोड देऊन सुंदर असा आवाज आश्रमात चालवला होता. तर आश्रमातील तरुण तडफदार ऑफिस कर्मचाऱ्यांनी लेझिमच्या तालावर आजी आजोबांना व पाहुण्यांना नाचवले. मनपा शाळेतील शिक्षक पद्माकर सावे यांनी वासुदेवाची भूमिका साकारून वासुदेव आला रे वासुदेव आला या गाण्यावर सुंदर नृत्य करून दाखवले. याच कार्यक्रमात फोंडा शाळेतील शिक्षक दत्तगुरू चव्हाण यांनी आजी आजोबांनी वाचलेली 100 पुस्तके शालेय विद्यार्थ्यांना वाचनालयासाठी भेट देण्यात आली. यानंतर दिंडीच्या कार्यक्रमास सुरुवात झाली. आश्रमातील आजी आजोबा, कर्मचारी वर्ग, ट्रस्टी, मुंबईवरून आलेले पाहुणे, समस्त ग्रामस्थ सर्वांनी मिळून वारीला सुरुवात झाली. ढोल आणि लेझिम च्या तालावर आश्रमातून दिंडी निघाली. पायी हळूहळू चाला, मुखाने पांडुरंग बोला असा जल्लोष करत आश्रमातील समस्त कार्यकारी डोक्यावर तुळशी, विठ्ठल रुक्मिणी मूर्ती, झांजा, लेझिम, ढोल ताशाच्या उत्साहात दिंडी चालत होती. असा हा अनोखा दिंडी सोहळा आषाढी एकादशी दिवशी दिविजा वृद्धाश्रमात नाविन्यपूर्ण पद्धतीने साजरा केला गेला.
दिविजा वृद्धाश्रमाचे संचालक संदेश शेटे यांनी या कार्याबद्दल बोलताना असे सांगितले की कौटुंबिक प्रवाहातून आजी आजोबा बाहेर निघाले आहेत. आयुष्याच्या या सांज वेळेतून कौटुंबिक कलातून दिविजा वृद्धाश्रमात आपले नवीन कौटुंबिक जीवन आनंदात उत्साहात जगत आहेत आणि हे जीवन जगत असताना पांडुरंगाला भेटण्याची ओढ त्याच्या जीवाला लागली आहे. परंतु शारीरिक व्याधी व थकलेल्या शरीरामुळे उतार वयात पंढरपूर वारीसोबत जाणे शक्य होत नाही. अशा या आजी आजोबांना पंढरपुरात जाऊन विठ्ठलाची भेट व्हावी व दिंडीचा आनंद लुटता यावा या उद्देशाने आश्रमातच प्रति पंढरपूर उभे केले जाते. पंढरपूरचा आनंद दिविजा वृद्धाश्रमातच घेता यावा व वारीचा आनंद मिळावा या उद्देशाने आषाढी एकादशीचा कार्यक्रम दिविजा वृद्धाश्रमात साजरा केला जातो. यावेळी आलेल्या पाहुण्यांमध्ये उद्योगपती श्री व सौ परिणिता उल्हास फाटक यांनी आश्रमास भेट दिली व दिंडीच्या कार्यक्रमात भाग घेतला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संस्थेचे सेक्रेटरी संदेश शेटे यांनी केले व त्या कार्यक्रमाचे नियोजन कुमारी अश्विनी फटकारे, कुमारी सायली तांबे, सौ अस्मी राणे, सौ अमृता इंदप, कुमारी ऋतुजा इंदप, श्री समीर मिठभावकर यांनी केले. तर पंढरपूरचा देखावा उभा करण्याचे काम आश्रमातील पुरुष कर्मचारी श्री सखाराम कोकरे, श्री महादेव हुंबे, श्री सुनील इंदप, श्री प्रवीण डांबरे यांनी केले. आजी आजोबांसाठी महाप्रसादाचे काम सौ मंजिरी राणे, अनुजा आचरेकर, सौ प्रतीक्षा सावंत, सौ सायली इंदप, सौ सारिका सावंत, श्री भारती गुरव, श्री प्रमिला शेलार, सौ सानिया इंदप यांनी केले. तर मुंबईहून आश्रमातील ट्रस्टी सौ साधना तेलतुंबडे, श्री संध्या गायकवाड, श्री संजय ढवण, श्री किरण नारायणकर, सौ अमृता थळी, सौ सुजाता हादगे, श्री पद्माकर सावे, श्री व सौ जयश्री दिनकर कांबळे, श्री व सौ वंदना विनोद जाधव, सौ सुगंधा देवरुखकर, श्री सुलभा पाटील, श्रीमती पाखरे, श्रीमती क्षमा कुलकर्णी व इतर मान्यवर उपस्थित होते. असलदे येथे दिविजा वृद्धाश्रमात रविवारी आषाढी एकादशी दिवशी विविध कार्यक्रमांनी भक्तिमय वातावरणात साजरी केली गेली. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, सिंधुदुर्ग.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.